मंगळवेढा चौक. कोण होईल वाटतंय पुढचा आमदार? मागच्या वेळेस मतदान कोणाला केलं होतं?
समाधान आवताडे.
बर, दादाची कामं चांगली आहेत का विकास?
चांगले.
बर. निवडून येतील वाटतंय का?
निवडून येते.
होय होय, 100%, 100%.
थांबा थांबा, हा बोला.
100% येणार आहे ते दादा ह्या वर्षी पण.
कुठले दादा?
समाधान.
बर, भगीरथ दादा नाहीत का?
समाधान आमचे दादा आमच्या इथं कामाला येते ते, त्यामुळे समाधान दादा आमच्यासाठी कामाला येणार आहे ते ना.
होय.
माझं लिंगेश्वर भीमराव गावडे.
बर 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 गावडे साहेब, वारं कोणाचं आहे?
वारं समाधान दादाच वार आहे मंगळवेढ्यात.
बर बर बर
दादांची कामं बी चांगली आहेत. ती बाजारात रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित केलं, त्यामुळे दादा 100% येतील, मला खात्री आहे पूर्ण.
येतील?
हो, 100%. 3000 निधी वाटपही चालू आहे, अजून पण वाटप करणार आहेत त्यांनी, पण ऑनलाईन सोडलेलं काय काय महिलांना 3000 ना आणलेला आहे निधी त्यांनी. हां.
म्हणजे दादाचं वातावरण चांगलं आहे.
वातावरण दादा चांगलं आहे आणि त्यांची कामं पण चांगली आहेत. हां.
Hello.
Hello hello.
Hello, hello.
नाव काय तुमचं?
माझं अरुण चितोडे.
कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर गाव. बर बर. आमदारकीचं निवडणूक आली की कोण होतील वाटतंय पुढचा आमदार?
आमदार होय, अवताडे होईल.
बर.
परिचारक आहे ते, भालके आहेत.
आता ते आहेत ते, पण सध्याचा आमदार आहे ना तोच होईल.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला कसं आहे?
आपण त्यात काय राजकारणात नाही, त्यामुळे एवढं माहिती नाही.
माहिती नाही. मतदान करताय ना?
मतदान करतो.
करा करा. कुणाला करताय?
काय वाटेल त्याला वाटेल.
नोटाला करा, नोटाला. चालतंय, चला. हो, इकडे थांबा.
मराठीतून बोला.
नमस्कार, नाव काय?
नमस्कार, शंकर.
कुठलं गाव?
साठेनगर, मंगळवार साठेनगर.
बर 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 बर. आमदारकीच्या निवडणूक आली की कोणाचं वार आहे, काय कोण येईल वाटतं निवडून?
आत्ता काय सांगतात म्हणजे.
कोण आहे आमदार, कोण आहे?
समाधान आवताडे.
बर बर. काम आहेत का त्यांची?
आहेत ना.
खरं?
ही व्यवसाय कधीपासून करतो तुम्ही?
हे लय बारकं एवढं एवढं असताना करतो.
पिढीजात व्यवसाय?
हं?
पिढीजात.
पिढीच.
बरं, मग शासनाकडून ह्यांना काही निधी वगैरे येतो का?
नाही, असं मागतो करतो. आता तर पोरं शाळेला घातले.
बर, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
तांबोळी, आशिम तांबोळी.
काय एक दीड महिन्यावर आमदारकीची निवडणूक आहे ती, कोण येईल वाटतंय?
समाधान दादा.
का हो?
गावचा आमदार आहे आमचा, 100% येणार.
मग भगीरथ दादा पण तिकडे पंढरपूरचे आमदार स्थानिक आहेत.
आता जे आम्ही गावात राहतोय त्यांचं नाव घेणार.
बर, म्हणजे मग
गावचा विकास चालू आहे, समाधान दादा करते.
मंगळवेढ्यातून कोणाला लीड जाईल?
मंगळवार अवताडेला जाईल, पंढरपुरात पण जाणार, अवताडेला जाणार.
मग दादा लोकसभेला भाजपाचं राम सातपुतेचं काम करत होते, तेव्हा लीड मिळालं नाही की?
तवाची गोष्ट वेगळी झाली ती.
म्हणजे लोकसभेचं वेगळं चित्र आणि विधानसभेचं वेगळं.
वेगळी.
ओके. या की, या या.
राम राम.
राम राम.
कुठलं काय नाव?
भाऊसाहेब अंकुश चव्हाण.
बर. एक दीड महिन्यावर सर आमदारकीच्या निवडणूक आली ती, काय सांगाल, काय वातावरण आहे?
का हो?
कोण येईल वाटते निवडून तुम्हाला?
आता मला काय तेवढं नॉलेज नाही.
आमदार कोण आहे तुमचा?
समाधान आवताडे.
त्यांनीच आहेत का?
हा.
बरं बरं, त्यांनी परत उभारली ती.
होय.
हा.
नाहीतर काय तर आता निघाले म्हणून काय चोऱ्या व्हायला त्याला बाबा पण लाव का आम्हाला काय तर.
असं म्हणताय. दादांच्या कार्यक्रमाला वगैरे गेलता का तुम्ही?
नाही रे बाबा, आमच्या चित्राबात आम्हाला मंडीवर होत नाही.
बर, चला.
राधिका.
आमदारकीची निवडणूक आली ती, कोण येईल वाटतंय?
कोण आवताडे.
होय.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
नाही तर.
तुम्हाला काय वाटतंय, आमदारकीची निवडणूक कुणाचं चित्र आहे?
आवताडे, आवताडे.
सगळे आवताडेच म्हणायला लागले की काय भानगड, का मंगळवेढाच आहे म्हणून त्यांनाच मत करावं असं आहे का?
नाही नाही, त्यांनी सगळं हा मग त्यांनी सगळी सुविधा केल्या ना.
मग तुम्ही तुमच्या गावचे म्हणताय, मग पंढरपुरात आवताड्यांना नाही मतदान केलं तर?
का बरं नाही करणार, करणारच सगळे.
त्यांनी तिकडल्या गावची नाहीत की, तिकडली पण गावं तुमच्या मंगळवेढ्याला जोडली ती.
पण ते आमदार इकडचे काम करते तीच.
कामं केले ते
मग काय काय कामं केली काय?
आ नळ फिरवले तर, रस्ते केले तर, एवढे मोठे काम दिले.
काय काय कामं? एवढा निधी आणला नाही म्हणते ती काय काय
आ केले ते.
कामं झालीत का?
हा, झालेत की, भरपूर काम झालेत, भरपूर काम झालेत.
का?
नाव काय?
वाघमोडे, आप्पा वाघमोडे.
बर, एक दीड महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली ती, काय कुणाच वार आहे?
हा. आता आमदारकीचं काय सांगू आता, कोण कोण उभा राहते, कोण कोण काय माहिती त्याच्यावर.
गाव कोणतं?
चालू आमदार कोण आहे तुमच्या इथं?
समाधान होतं.
आता उभं राहून परिचारक आहेत, भगीरथ भालके आहेत, समाधान आवताडे आहेत, दिलीप बापू आहेत.
बरं बरं, त्याने
दिलीप बापू काय इथं काय चालायला?
नाही, कोण येईल वाटतंय अंदाज?
अंदाज आता तिरंगीत भालकी येईन असं वाटतंय.
बर बर,
पैच्या गावता.
नमस्कार.
काय बोलू?
एक दीड महिन्यावर विधानसभेची आमदारकीची निवडणूक आली ती, काय वाटते तुम्हाला, कोणाचं चित्र असेल तर?
नमस्कार. शक्यतो सांगता येत नाही, कारण राज्यात घडामोडी भरपूर घडल्यात.
तरी पण
जरांगे फॅक्टर असेल, धनगर आरक्षण असेल, बाकीची जी रोजगाराची समस्या आहे, नोकर भरती नाही, स्टे आले त्यावरती,
सरकार कोणाचं येईल वाटते, महाविकास आघाडी का महायुती?
सांगता येत नाही. यावेळी त्रिशंकू लागेल.
फोडाफोडीचं राजकारण लोकांना रुचलंय की.
पसंत नाही पडलं ते. कसं आहे, पैशाचं राजकारण जास्त चाललंय, लोक त्यामुळे नाराज आहेत.
बरं.
शुअर कोणी सांगू शकत नाही की आम्ही यावर्षी खुर्चीवर बसू किंवा आमचा मुख्यमंत्री होईल, कोणी सांगू शकत नाही. कारण यावर्षी सत्तेचे समीकरण पूर्णपणे बदलणार आहेत. देशाचं राजकारण वेगळं आणि राज्याचं वेगळं. राज्यामध्ये प्रत्येक समाजाचं आरक्षण वेगळं आहे. धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून गाजर दाखवलं, त्यांचं पूर्ण झालं नाही.
पैसे तोड
मराठा आरक्षणचं गाजर दाखवलं, ते पण तसंच केलं. तरुण वर्ग नाराज आहे, कारण नोकर भरती नाही झाली. बऱ्यापैकी पोरं एजबार झाले आहेत. त्यांचा मुद्दा जो होता, ज्या भरत्या होत्या त्या वेळेवर झाल्या नाहीत. त्यामुळं जो युवक वर्गाचं ज्या ह्यावेळचं जे मतदान आहे ते जास्त इफेक्टिव्ह होणार आहे आणि बऱ्यापैकी.
जरा चला.
फरक पडणार आहे ह्या इलेक्शनवरती, कारण युवकांचं जे मतदान आहे ते शेवट कोण सांगू शकणार नाही की आम्हाला पडेल म्हणून. महाविकास आघाडी असो नाही तरी मग महायुती असो, आणि यावेळेस यांची जी युती होणार आहे बदलणार आहेत,
समीकरण बदलले
लाडक्या बहिणी योजनेमुळे काय पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल का?
नाही होणार. कारण महागाईमुळं शेवटी कसं आहे, चुलीपुढं महिलाच बसते. तुमचं 1,500 रुपये काय महिनाभर पुरणार नाही. तुम्हाला माहीत आहे गॅस महाग झाला आहे, पेट्रोलचे दर महागलेत, डाळी महागलेत, आणि मुळात मुद्दा आहे तो शैक्षणिक साहित्य, GST त्यावरती भरपूर लावला आहे, त्याचा सुद्धा फरक पडणार आहे. कारण घर महिला चालवते, तिला माहीत आहे आठवडा कसा घालवायचा. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव नाही, तो एक मुद्दा गाजणार आहे. गेल्या वेळेस हमीभाव देतो देतो म्हटले की दिला नाही. कांद्याचा प्रश्न गाजणार आहे यावेळेस सुद्धा. त्यामुळे एक मुद्दा नाही आहे यावेळेस.
निश्चितपणे इतर नको बाया नाही. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
आम्ही नाही त्यात.
बरं ऐका, आमदारकीची निवडणूक आली ती, कोण होईल तुमच्या भागातला पुढील आमदार? तुमचं मत सांगा, मतदार आहे तुम्ही ह्या भागात,
नको म्हणाले, जाऊ का आले आमचे.
मतदान करा. नमस्कार, नाव काय?
अश्विनी धोत्रे.
बरं मॅडम, काय 1-1.5 महिन्यावर निवडणूक आली ती, कोण होईल वाटते तुमच्या भागातला?
हा, ओनली वन भगीरथ दादा भालके.
का हो इथं सगळं?
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आलेत की.
बरं, भगीरथ दादांचं नाव घेता, इकडे सगळं आवताडे म्हणायला लागली की मंगळवेढ्यात
भालके.
भालके निवडून येतील असा विश्वास आहे तुम्हाला?
हो आहे.
कशामुळे काय त्यांनी काय कामं केले कशामुळे येतील?
हा? हो केलेत नानांसाठी.
बरं,
हो, नानांना विसरायचं नाही.
त्यांच्यामुळे त्यांचा वारसा पुढे घेऊन जातील वाटतं.
हो.
अजून काय वाटतं त्यांच्याबद्दल?
काय नाही, फक्त भालके.
निवडून येतील वाटतं?
हो, 100%.
दादांची पण कामं, विकास कामं झालीत, मग तेच मोठा निधी आणलाय, त्याचा फायदा त्यांना होईल का?
हो, होईल की.
नाही, समाधान दादा आवताडे विद्यमान आमदार, त्यांनी मोठा निधी आणलाय,
हो, आणलाय की मग.
मग त्यांनी निवडून येतील की मग?
शेवटी आता राजकारण आहे.
नक्कीच. नाव काय?
नितीन कोंडुबेरे.
बरं, 1-1.5 महिन्यावर आमदारकीची निवडणूक आली ती, कुणाच वार आहे?
समाधान आवताडे.
बर, कशामुळे?
हे कामच केले तसे,
केलं नाही म्हणतात की 3000 कोटी आणला नाही म्हणतात, आणला नाही म्हणतात लोक कागदावर विकास आहे म्हणतात.
भरपूर कामं केलीत, भरपूर भरपूर आणला, कागदावर नाही प्रत्यक्षात केलीत कामं त्याने,
म्हणजे विकास कामं मोठी झालीत.
मोठी झालीत, कुठल्याच आमदारनं कामं केलेली नाहीत.
होय. निवडून येण्याची शक्यता किती वाटते?
99%.
बर, 1% मध्ये काय?
हे आता काय कसं असतं, जनतेचा कौल आहे शेवटी,
बरं, महायुतीकडं वारं नाही.
तेवढं आपल्याला काय समजत नाही, फक्त दादाच्या पाठीमागं आपण.
ओके, दादा येतील. स्टॉप. न्यूज माणसं आहे
हॅलो,
आमच्यामुळे इथे चार गिरायक येते, आम्ही तुमच्यासाठी थांबलो.
हा बोल.
नमस्कार.
हां, विकास इंगळे.
विकास इंगळे, विकास काय वाटते तुला, तुमच्या भागातला कोण होईल पुढचा आमदार?
समाधान दादा फिरची येईल वाटतं रिटर्न.
बर,
हां,
काम कशी वाटते ते?
कामं आता सध्या तर चांगली चालू आहेत. जरा स्टार्टिंगला जरा कामं नव्हते, आता समाधान येईल वाटतं.
चालू करा.
का?
कांदा कशी किलो येते?
60.
60 रुपये किलो.
हा.
70 रुपये किलो आहेत का? बर बर बर. काय वाटतंय, महागाई वाढले का?
मग सगळं महाग आहे.
तुमच्या टायमाला 10-20 वर्ष 20 वर्षापूर्वी किती रुपये किलो कांदे होते?
तर मग तवा धार.
बर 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 बर. आता आमदारकीची निवडणूक आली ती, पुढचा आमदार कोण होईल वाटते तुम्हाला?
हा. आता कोणाला माहित, मला तर काय कळत आहे.
गेल्या वेळेस कोणाला केलता हो?
काय ध्यानात नाही बाबा.
आमदार कोण आहे ते? आमदार कोण आहे ते?
आम्हाला माहितच नाही. माझं पण हम्म.
आमदार माहित नाही.
हा. हम्म.
नाव काय?
दिलीप सरवदे.
बर, काय वाटतंय, कोण होईल पुढचा आमदार?
का आता जनते मनावर, आता आपण काय सांगणार?
तुम्ही जनताच आहे की, तुमच्याच मना नाही हो, तुम्ही जनताच आहे.
हा. हा, बदल वाटते.
बदल होईल.
बदल होईल.
कोण कुठला बदल होईल?
एक काँग्रेस, राष्ट्रवादी.
बर बर बर. समाधान दादा आवताडे आहे की भगीरथ भालके, प्रशांत परिचारक, कुठला चेहरा योग्य वाटतोय तुम्हाला जास्त चांगला?
शरद पवार गट. काय दादा बरं वाटते, कामं केली आमच्या तालुक्यात बरीच जरा.
बर बर.
हा.
म्हणजे पुन्हा एकदा दादाला निवडून देणार तुम्ही?
हा, काम आहेत जरा, पण आता लोकांच्या मनावर काय असेल ते असेल.
निवडणूक आली ती, पुढचा आमदार कोण होईल वाटतंय?
आता जे आहे ते आहे ते आपले.
बर, कामं कशी वाटतात?
कामं बरी आहेत.
विकास कामं चांगली आहेत?
चांगले आहेत.
बर बर बर. इतरही नागरिक आहेत त्यात. नमस्कार.
नमस्कार.
काय लय निवांत तंबाखू खायला लागला?
हा, बाजारला आले.
बर बर बर. पुढचा आमदार कोण होईल वाटतंय?
आता काय कोणाला तिकीट कुठल्या पक्षात कोणाला मिळते त्याच्यावर आहे शेवटी.
बर बर.
पण ही मतदारसंघ पवार साहेबाच्या विचाराचा आहे, पवार साहेबाला मानणार आहे.
मग दादा दादा भाजपाकडून आले की निवडून.
त्यामुळं आले, पण त्यांना ते परिचारकनं पाठिंबा दिला होता ना गेल्या वेळेस. ह्या वेळेस जर परिचारक उभारले तर ते जास्त त्यांचं पारडं जड असेल असं.
कुणाचं?
परिचारक.
त्यांनी उभारल्यावर मताची विभागणी होईल वाटते का?
हा, ते स्वतः. हा.
मताची विभागणी, मताची विभागणी.
मग हा
परिचारक आवताडे वेगवेगळे लढले तर मत विभागली जातील की, मग कोण येईल हो निवडून?
हा विभागणार निश्चितच. मग आता बाबा ते जर परिचारक जर ते राष्ट्रवादीकडनं उभारले तर ते निश्चितच विजय होतील. शरद पवारांकडे या राष्ट्रवादी तुतारी घेऊन जर उभा राहील तर.
हो, आमदारकीचं रिपोर्टिंग चालू आहे. नोकरीला.
हा.
एक मिनिट. आमदारकीची निवडणूक आली ती, कोण होईल पुढचा आमदार तुमच्या भागात?